सुळे येथे कैलासवासी दगडू बोगरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिर व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. पन्हाळा तालुक्यातील सुळे येथील कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक व धामणी खोऱ्यातील ज्येष्ठ नागरिक व प्रसिद्ध पंच म्हणून ओळख असणारे कैलासवासी श्री दगडू लक्ष्मण बोगरे अण्णा व कैलासवासी अनुबाई दगडू बोगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री दत्तमंगल कार्यालय सुळे येथे रक्तदान शिबिर व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुळे येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते विलास बोगरे व प्रकाश बोगरे यांचे आईवडील असणारे कुंभी कासारी सहकारी कारखान्याचे माजी संचालक, सुळे ग्रामपंचायतीत सलग 30 वर्षे सरपंच म्हणून काम पाहिलेले कैलासवासी श्री दगडू लक्ष्मण बोगरे व कै अनुबाई दगडू बोगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ सुळे वाघुर्डे मुख्य रस्त्यावरील श्री दत्त मंगल कार्यालय या ठिकाणी महालक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर व बोगरे कुटुंबीय यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकूण 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना हेल्मेट व शालेय बॅग भेटवस्तू म्हणून देण्यात आली. यावेळी उपस्थितांसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर रात्री 7 ते 9 ह.भ.प. गुरुवर्य विठ्ठलराव तात्यासाहेब वासकर दादा पंढरपूर यांचा कीर्तन सोहळा पार पडला. याचा सुळेसह परिसरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी सुळेहून अनिल सुतार.